तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कैसे आप सभी लोग? तर खूप नंतर आज पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहे मी. काय करत आहात आपण सर्वजण? आणि खूप काही अत्यंत महत्वाची गोष्ट सुद्धा सांगायची आहे आज. चला तर वेट करूयात आपले सबस्क्रायबर व्ह्युअर्स येण्यासाठी आणि काही वेळातच सुरू करणार आहोत आपण हा लाईव्ह व्हिडिओ. तरी जे काही नवीन आलेले असतील त्यांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि जे नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यावं. चला तर मग आज आपल्यासोबत कोण कोण आहे सर्वांशी आपण चर्चा करूयात. हॅलो, कशा आहात आपण सर्वजण? मी आहे सुमेध कांबळे आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे विजय कांबळे. <clears throat> सो आपल्यासोबत कोण कोण आहे तर चला तर सुरुवात करूयात. आणि <clears throat> हा लाईव्ह व्हिडिओ आजच्या सध्याच्या चालू सध्या चालू असलेल्या एका खतरनाक मुद्द्यावर हा होणार आहे लाईव्ह व्हिडिओ. तुम्हाला माहीतच असेल वा नसेल, परंतु काहीतरी वेगळंच होणार आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आधी जॉईन करून होऊ द्या, जॉईन होऊ द्या. बाकी नवीन कोण आलेले आहे आपल्यासोबत? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर आत्ता सध्याचा चालू खतरनाक मुद्दा आहे तो आज या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांच्या समोर येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेलेले आहेत आणि ते कोण व्यक्ती आहे, का बोलला, त्याचं म्हणणं काय आहे, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात थोडक्यात. अजय करवंदे सेड आहे. क्रांतिकारी जय भीम भाऊ, जय शिवराय. स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्ह व्हिडिओवर. आणखीन आपल्यासोबत कोण आहे? सेड हाय छपरी UK. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुझं लाईव्ह व्हिडिओमध्ये दादा.
सो आपण सुरुवात करणारच आहोत त्या मुद्द्याला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व, परमपूज्य, अथांग ज्ञानाचा महासागर, दीनदलितांचा कैवारी, कोट्यावधी लेकरांचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक व्यक्ती आहे, ती सध्या फार चर्चेमध्ये येण्याच्या प्रयत्नात आणि काहीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलून गेली. तर त्यांच्याबद्दल तर माझे कमेंटमधले सगळे सांगणार आहेतच, परंतु सगळ्यांनी जॉईन व्हा, कारण जिथं विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा येतो तिथे मागं तर हटायचं नसतं. चला, आज आपल्यासोबत कोण कोण आहेत, अगदी अगदी मनापासून सगळ्यांनी कमेंट करायचे आहेत, कारण मला कळू द्या कोणी पाहत आहे, त्यांच्यावर काय इम्पॅक्ट पडत आहे का, काही होत आहे का नाही. एक 6 मिनिटाच्या नंतरला त्या मुद्द्यावर बोलले जाईल. तत्पूर्वी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. वकील आहे कुठल्या तरी कोर्टमध्ये तो, आणि तो महामानव बोधिसत्व परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काहीतरी अपशब्द बोलला. तर मी तर थोडक्यात सांगितलेलं आहे, पूर्ण आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे. आणि कुठल्याच प्रकारचा द्वेषास्पद इथं बोलणं होणार नाही. मी फक्त त्याच गोष्टीकडून बोलेल, ती म्हणजे आमच्या अस्मितेची, आमची अस्मिता आहे, आमचे आदर्श आहेत आणि त्यांच्याबद्दलच मी बोलणार आहे. आणि कुणी का असेना तो असे जर शब्द वापरत असेल तर चुकीच आहे. सो सगळ्यांचं स्वागत करूया. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वजण जॉईन होत आहेत, फास्ट जॉईन व्हा. चला तर मग आणखी आपल्यासोबत कोण कोण आहे? संकेत FF, चला सगळे जवळचेच आहेत मला तर वाटतं. नवीन कोणी आहे का त्यांनी सांगा. I am new, I am old, होऊ द्या आम्हाला. हा, आणखी कोण आहे आपल्यासोबत? सर्वांनी कमेंट करायचे आहे.
6 मिनिटं झालेले आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हे की काही दिवसापूर्वी कोणीतरी वकील आहे, त्यांचं नाव तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असं काही वक्तव्य करतो की ज्यामुळे एक प्रवर्ग नाही तर जे त्यांना आदर्श मानतात, जे त्यांना त्यांचा अभिमान समजतात, स्वाभिमान समजतात, अशा लोकांच्या मनोभावना दुखावल्या गेल्या आहेत. परंतु असं काय बोलला तो व्यक्ती? तर वकील साहेब जे की एका चांगल्या कोर्टामध्ये वकील म्हणून आहेत, ते म्हणतायत की आंबेडकर कोण आहे, ज्या संविधानाने, त्या संविधानाच्या अधिकाराने एक सर्वसाधारण व्यक्ती वकील झाला आणि त्यानंतर तो म्हणत आहे की मी संविधान निर्माता म्हणून जर कोणाला म्हणेल संविधान निर्माता म्हणून, ज्याने संविधान निर्माण केलं आहे, असं जर मला जर म्हणायचं ठरलं तर मी BN राव यांना म्हणेल, BN राव. सो आता तो का म्हणला, कशामुळे म्हणला, त्यामागे त्याचं एक वैयक्तिक कारण असावं. परंतु तो असा म्हणला की जर मला भारतीय संविधानाचे जनक अर्थात the father of Indian constitution म्हणून जर कोणी विचारलं किंवा मला जर सांगायचं झालं तर मी BN राव यांना सांगेल, ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सो बेसिकली गोष्ट सांगायची म्हटली, कोण आहे तू ते तुलाच माहित आणि काय शिकला आहेस ते तर तुझ्या बोलण्यावरून कळालंच. माझे मित्र आहेत, येत राहतात इथे. म्हणजे जो ज्यांच्या अधिकाराने एक वकील बनला, जो त्यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारातून चांगला सुशिक्षित बनला आणि अशा एका पदावर नियुक्त झाला ज्याची खरंच संविधानिकरित्या गरज आहे, आणि तो म्हणतो की मी संविधान निर्माता म्हणून BN राव यांना संविधान निर्माते म्हणेल. तर माझ्यासोबत आज माझे काही मित्र पण आहेत आणि त्यांना पण ही गोष्ट सांगितली मी, तर ते पण थोडंसं त्यांचा संवाद देते. तर आज आपल्यासोबत आहे अजय भाऊ.
तर अजय भाऊ, विषय असा झाला आहे की एक व्यक्ती आहे जी वकील आहे आणि ती म्हणत आहे की जर मला भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून जर कोणाला म्हणायचं असेल तर मी BN राव यांना म्हणेल.
हं. ठीक आहे, काही हरकत नाही. ती पण चांगली गोष्ट आहे.
तर BN रावला म्हणतो म्हणजे भारतीय संविधान निर्माते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणायला पाहिजे का BN राव यांना म्हणायला पाहिजे?
नाही, म्हणायला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहिजे. पण आता ते त्यांना मानत असतील तर ते म्हणजे त्याला असं काही गैरसमज झाला असेल किंवा त्याला असं वाटत असेल की बाबासाहेब आंबेडकर यांनी पण म्हणजे की यांचा खूप मोठा
आता विषय कसा आहे
हं,
की एक वकील आहे
ठीक.
जो विरोधी बोलत आहे, ज्याचं म्हणणं एकदम टोचण्यासारखं आहे आणि त्याला असं म्हणायचं आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान निर्माता म्हणून मानत नाही.
हं, म्हणत
जर मला जर मानायचं असेल कुणाला संविधान निर्माता म्हणून तर ते मी BN राव यांना मानेल. तर BN राव हा कोण होता? तर तो हा संविधान सभेतला एक सल्लागार म्हणून होता संविधान सभेमध्ये, जो की संविधानाचा जो मसुदा तयार होतो त्यामध्ये तो फक्त सल्ला द्यायचा, means adviser. So everyone is know what is mean by adviser, means सल्लागार. सो तो त्यांचा सल्ला द्यायचा की हा ह्या गोष्टी अशा अशा आहेत किंवा काहीतरी त्यामध्ये सांगायचं, त्याला सल्ला म्हणतात, किंवा एक विशेष तज्ञ. तर तुला काय वाटतं की त्यांचं असं बोलणं, त्यांची अशी टिप्पणी ही योग्य आहे का?
नाही, नाही. ते योग्य नाही. खरं जर सांगणं म्हणजे की जे संविधान बनलंय त्याच्यामध्ये बाबासाहेबाचं पण खूप मोठं योगदान आहे आणि त्याचबरोबर पण इतर व्यक्तींचं पण खूप मोठं योगदान आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे एवढं आहे की बाबासाहेब जर नसते तर संविधान हे बनायला खूप वेळ लागला असता, खूप अडचणी आल्या असत्या.
आणि संविधान बनताना सुद्धा खूप अडचणी आल्याच, असं नाही की म्हणजे आल्याच असत्या, पण खूप अडचणी आल्या, परंतु तरी सुद्धा बनलं. पण त्यांच्या अधिकाराने आपण आज आपण एका चांगल्या सुशिक्षित पदावर नियुक्त आहोत, जे पद एक चांगलं पद म्हणून समजलं जातं, ज्यामधून आपण लोकांचे अधिकार त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतो. आणि न्याय मिळवून देणं ही गोष्ट संविधानामध्ये येते आणि त्या संविधानाच्या आधारावर जे एखादा व्यक्ती तो अशिक्षित असेल, गावंढळ असेल, कशाही प्रकारचा असेल, परंतु त्या गोष्टींचा तो फायदा घेऊन एक चांगला व्यक्ती बनू शकतो. पण ज्या गोष्टीचा आपण फायदा घेऊन मोठे होतो, ज्या गोष्टी आपल्याला मोठं करतात, त्या गोष्टीला वाईट म्हणणं हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? केस ठीक कर भाई, केस विशाल लोखंडे, ठीक आहे, आता सही दिसते. ओके, तर मुद्द्याकडचा तर विषय दुसरीकडेच गेला. तुम्हाला काय वाटतं की त्यांचं बोलणं हे योग्य आहे? सुनील, जय श्रीराम भाऊ, स्वागत आहे तुझं. खरी गोष्ट अशी की फक्त जय भीम नमो बुद्धाय. बडोदरा गुजरातवरून दादा, स्वागत आहे दादा तुझं गुजरातवरून. तुला काय वाटतं की असं द्वेषास्पद बोलणं कितपत योग्य आहे? तुम्हालाही काय वाटतं? मी कधीच कोणत्याही जातीचा विरोध करत नाही, द्वेष करत नाही. कोणी कुठलाही असो, माझ्यासाठी तो एक व्यक्ती आहे, मनुष्य आहे, त्याचा सन्मान करायलाच पाहिजे. कोणाच्या जाती धर्मावरून त्याला विरोध करणं हे योग्य नाही. अजय अजय अंधभक्त यांच्याबद्दल काय सांगणार? आता काय बोलतील? तर तुम्हाला काय वाटतं की हे असं बोलणं योग्य आहे का? कोण आहे आपल्या सोबत आणखी? आज बोलण्यासाठी हा लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे मी. मी एकटाच बोलणार नाहीये, तुमचं मला ऐकायचं पण आहे. ठीक आहे, कमेंट करू शकता, हात दिलेले आहेत, सांगा तुमच्या मनात काय आहे या गोष्टीबद्दल. आणि आज नाही बोलला तर मग बोलणार कधी तुम्ही? मी एकटा हा लाईव्ह व्हिडिओ करेन आणि निघून जाईल, नंतरला मला काय कळेल तुम्हाला काय मनामध्ये तुमच्या प्रश्न आहेत. ऋषी गोरटे, स्वागत आहे दादा, जय भीम जय शिवराय. हा, आणखीन कोण आहे आपल्या सोबत? सांगा, बोला, आज बोलणारेच पाहिजे आपल्याला. अजय भाऊ टाकत आहे अंधभक्त यांच्याबद्दल काय सांगणार? आता ती सांगतील, त्यांचा त्यांचा विषय आहे तो. जय भीम, स्वागत आहे. आपण कुठून बोलता? तो विषय बाजूला ठेवा, मी कुठून बोलतो काय नाही बोलतो काय आहे त्याच्याकडे लक्ष द्या. कोणीतरी अशा एका व्यक्तीचा विरोध करत आहे आणि असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आणखी सुद्धा काही खूप काही गोष्टी बोलला तो. तुम्ही नसेल पाहिला तर युट्यूबवर जाऊन सर्च करा आणि त्यासाठी किती मोठा <clears throat> हॅलो सौरभ बंधारे, हा हॅलो, सर्वांचं स्वागत आहे. ज्योतिबा गवळे, हा सांगा, बोला. आज जे बोलणार आहेत ते इथं लाईव्हला थांबा, अन्यथा काहीच गरज नाही माझ्या मनाने. तुम्ही सांगणार आहात तरच बोला, कारण भारतीय नागरिक आहोत आपण आणि ज्या भारतीय संविधानामुळे आपण स्वतंत्रतेमुळे भारताच्या आपण एक सगळीकडे मुक्तपणे वावरू शकतो, जे हवं ते करू शकतो त्या संविधानाच्या आधाराने, त्यांच्या अधिकाराने. तर तुम्हाला बोलण्याची सुद्धा संधी आहे, त्यामुळे तुम्ही काय विषय. हा निलेश गौतम बुद्ध आहेत का हो दादा, गौतम बुद्धच आहे. निलेश वेटाळ दादा एक ते सुशिक्षित तर म्हणता येत नाही, एक असा व्यक्ती जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं म्हणत आहे की मी यांना संविधान निर्माता म्हणून मानत नाही किंवा इतरांनीही ते मानू नये, असं त्यांचं सांगणं आहे. तुला काय वाटतं, हे त्यांचं बोलणं योग्य आहे का? आणि ते आणखीन खूप काही गोष्टी बोलतात की ते ब्रिटिश सरकारचे काहीतरी होते, त्यांचं असंही म्हणणं येत आहे. ते असे शब्द वापरत होते जे मला तर बोलणं शक्य नाही. किती शिक्षण झालं आहे तुझं? माझं शिक्षण, अरे यार माझे पर्सनल बोलू नका, तुम्हाला जे विचारलं त्याच्याबद्दल सांगा. हा माझ्याबद्दल नंतरला सांगेन, माझ्याकडे खूप लाईव्ह व्हिडिओ करता येतात. तुम्हाला सध्या या मुद्द्यावरच बोलायचं आहे माझ्यासोबत, नंतरला स्पेशल करू, ठीक आहे. 17 मिनिटं झालं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे हा, आणि फक्त आपण एका मुद्द्यावरच बोलणार आहोत आणि तो मुद्दा म्हणजे साधा नाहीये, फार महत्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला बोलणं हे गरजेचं आहे, ठीक आहे. अशा गोष्टीचा तीव्र विरोध करायचा आणि अशा गोष्टी व्हायला सुद्धा नाही पाहिजे, ठीक आहे. कोण रे भावा त्याला विनशॉट? हा भाई तो त्याचं नाव आता युट्यूबला तू जाऊन सर्च कर, नाव तर सांगता येते. आणि कमेंटमध्ये कोणाला ना कोणाला माहीतच असेल त्या वकिलाचं नाव तर ते कमेंटमध्ये टाकेल, कारण ज्यांनी आपल्याला जगण्याचा अधिकार दिला त्यांचा अपमान आपण सहन नाही करू घेऊ शकत. ही गोष्ट सर्वांच्या लक्षात असावी, ठीक आहे. आणि अशा गोष्टीमध्ये बोलायचं असतं, त्यामध्ये लहान मोठा कोण आहे ते पाहायचं नसतं, कारण ज्यांनी आपल्यासाठी वर्षानुवर्ष संघर्ष केला त्यांच्यावर अशा प्रकारे टिप्पणी होत आहे ते बरोबर योग्य मला तर नाही वाटत, त्यामुळे मी हा लाईव्ह व्हिडिओ बनवला. आता तुम्हाला काय वाटते ते तुम्ही फास्ट टाकू शकता. मिश्रा आहे कोणीतरी, ओके. वैभव दादाने टाकलेले आहे कमेंटमध्ये त्यांचं नाव.
कारण भावांनो, आपली हजारो सालाची गुलामगिरी, हजारो वर्षाची गुलामगिरी एका व्यक्तीने संपवली. ठीक आहे, तर बाकी या व्हिडिओच्या माध्यमातून बस एवढंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.